नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्र परिवारातर्फे सर्वांना श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण सध्या ब- बिदाल या गावी आहोत आणि बिदाल या गावी मानगंगेच्या काठावरती एक शंभू महादेवाचं सुंदर असं प्राचीन मंदिर आहे आणि त्या मंदिरात आपण सध्या आहोत. हे मंदिर अ, खूप प्राचीन आहे की शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे आणि ज्यावेळेस अ, अफजल खान हा शिवाजी महाराजांचा स्वराज्यावर चा, चालून आला होता त्यावेळेस तो इथून गेला होता आणि त्याने या मंदिराची खूप नासाडीही केली होती. त्याने या मंदिर फोडून अ, येथील मंदिरासमोरील असलेले नंदी यांचे मणके तोडून सर्व प्रकारची अशी नासधूस केली होती, पण त्याने या पिंडीला धक्का सुद्धा लागला नव्हता त्याच्याकडून. आणि ही नासधूस झाल्यानंतर नंतर खूप वर्षांनी या गावातील काही ज्येष्ठ लोकांनी मिळून ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि हे मंदिर असं उभं केलं. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर मानगंगा या नदीच्या काठावरती बसलेलं आहे आणि सुंदर असं ठिकाण हे आहे की मानगंगेच्या काठावरती आणि अशा निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. तर याच मंदिरात एक गणरायाची दगडावर कोरीव अशी सुंदर अशी मूर्ती आहे. तर या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की येथील महादेव असो किंवा गणपती असो हे दोन्हीही नवसाला पावणारे आहेत. इथे प्रत्येक वर्षी श्रावणी श्रावणामध्ये असे काही भक्त येत असतात की ज्याची इच्छा या गणपतीने किंवा महादेवाने पूर्ण केलेली आहे आणि हे मंदिरात श्रावणी सोमवारी खूप अशी गर्दी असते. हे मंदिर म्हणजे माण तालुक्यातील बिदाल गावातील जागृत देवस्थान आहे आणि हे मंदिर खूप प्राचीन काळापासून चाल खूप प्राचीन काळापासून असलेले हे मंदिर आहे आणि त्यामुळं येथील भाविक भक्तांना याचा खूप मोठा अनुभव आहे. येथील भाविक भक्त सांगत असतात की ते खूप जागृत असं देवस्थान आहे आणि याच्यामुळे आमचे खूप असे मनोकामना पूर्ण झालेले आहे. पुन्हा एकदा झुंजार न्यूज महाराष्ट्र परिवारतर्फे सर्वांना श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.